जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. 7 वर्षापूर्वी झालेल्या लेखी करारानुसार कराराची पूर्तता न केल्याने जामनेर बस आगाराच्या 25 बसेस जप्त करण्याचे आदेश जामनेर न्यायालयाने दिले आहेत. सन 2010 मध्ये मदन तेली यांनी बसस्थानक आवारात व्यावसायिक व्यापारासाठी ही निविदा भरलेली होती. झालेल्या करारानुसार त्यांनी 41,000 रुपये सुरक्षा अमानत सुद्धा जामनेर बस आगाराकडे भरले होते. परंतु 7 वर्ष उलटल्यानंतर सुद्धा जामनेर आगाराने झालेल्या कराराची पूर्तता न केल्याने मदन तेली यांनी जामनेर न्यायालयात धाव घेतली. मदन तेली यांच्या बाजूने निकाल देत जामनेर न्यायालयाने बस आगाराच्या 25 बसेससह अन्य साहित्य जप्त करण्याचे आदेश यावेळी दिले. त्यामुळे बस आगारात एकच खळबळ उडाली आहे. ST buses जप्तीची नामुष्की जामनेर बस आगारावर ओढल्याने सर्वत्र हा चर्चेचा विषय झाला आहे.
भाडे ते सुद्धा जळगावला जाऊन भरावं लागतं. आपल्याकडे कमर्शियलचा काहीच संबंध नसतो. हे जे कमर्शियलच्या बाबतीत जे काही आहे, हे सगळं जळगावचं ऑफिस बघतं.
मग याच्या संदर्भामध्ये मग आता तुम्ही काय विचार नाही केली पोलीस ठाण्यात?
हेच की बुवा आता हे जप्त करायला आलेले, काय करायचं? त्यांनी वकिलाशी बोलले, आमचा जो पॅनलवर वकील आहे तो वकील यायला निघाला आहे जामनेरला, तो वकील येतोय. त्याचं म्हणणे की बुवा मी हिच्यावर स्टे घेतलेला आहे जळगावच्या न्यायालयात. हे केस जे चालू समजा 2005 वर्षापासून, तर हे केस आता समजा जामनेरच्या न्यायालयात आणि जळगावच्या न्यायालयात सुद्धा, तर जळगावच्या न्यायालयात जो चालू आहे तर तिथे मी स्टे घेतलेला आहे आणि परत त्याची काहीतरी सप्टेंबरमध्ये तारीख आहे बुवा असं.
बोदवड शहरातील जामठी रस्त्यावर झालेल्या अस्वच्छतेचे वृत्तसंकलन JBN Maharashtra न्यूजने करताच येथील नगरपंचायत प्रशासन खडबडून जागे झाले आहे. JBN Maharashtra न्यूजवर वृत्त प्रसारित होण्यापूर्वीच बोदवड नगर पंचायत प्रशासनाने येथे स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. JBN Maharashtra न्यूजच्या दणक्याने येथील नगरपंचायत प्रशासनाने स्वच्छता मोहीम तात्काळ सुरू केल्याने बोदवड शहरवासियांनी JBN Maharashtra न्यूजच्या बोदवड टीमचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार. बोदवड शहर परिसरामध्ये JBN Maharashtra news channel सुरू झाल्यानंतर त्याचे प्रतिसाद दिसायला सुरुवात झालेली आहे. आज बोदवड शहर परिसरामध्ये जामठी रोड लगत जिल्हा परिषद मराठी उर्दू मुलींची शाळा या ठिकाणी रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना नेहमी त्रास होत होता. या त्रासामुळे या रस्त्यावर समोरच दुर्गंधी इतकी जास्त होती की त्यामुळे शाळेतील मुलींना तिथं शिक्षण घ्यावे नकोसे वाटत होते. एकीकडे आपण शिक्षणाचा जास्त प्रचार प्रसार करत असताना मुलींनी शिकावे यासाठी प्रशासन मेहनत घेत आहे, परंतु जिल्हा परिषद उर्दू मुलींच्या शाळेजवळच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अत्यंत घाणीचा दुर्गंधीचा प्रसार झालेला असून येथे मुलींना श्वास घेणे सुद्धा त्रासदायक झालेले आहे. आज आमचे JBN महाराष्ट्राचे कॅमेरामन सलमान व संकेत सुरवाडे यांनी या ठिकाणी भेट दिली असता सदर प्रकार त्यांच्या लक्षात आला व या प्रकार लक्षात आल्यानंतर JBN Maharashtra याचे इफेक्ट लागले दिसायला सुरुवात झाले. यामुळे प्रशासनाला खळबळून जाग आली व आज येथे त्यांनी लागलीच कामाला सुरुवात केली. थोडेफार का होईना परंतु या एरियातील नागरिकांना JBN Maharashtra न्यूजमुळे दिलासा मिळालेला आहे.
शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत बोदवड तालुका हगणदारी मुक्त व्हावा म्हणून जनजागृतीसाठी स्वच्छता रथ तयार करण्यात आला आहे. घरोघरी शौचालय व्हावे आणि रोगराईला आळा बसावा म्हणून संपूर्ण बोदवड तालुक्यात या रथाद्वारे जनजागृती करण्यात येणार आहे. बोदवड पंचायत समितीतर्फे तयार करण्यात आलेल्या या स्वच्छता रथाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. या प्रसंगी सभापती गणेश पाटील, गटविकास अधिकारी बाविस्कर, गट समन्वयक ओमप्रकाश सोनार आदी मान्यवर उपस्थित होते.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत जी जनजागृती मोहीम सुरू केलेली आहे त्या मोहिमेअंतर्गत आज माझ्यासोबत बोदवड शहराचे, बोदवड तालुक्याचे BDO Baviskar साहेब हे उपस्थित आहे. आज तेच या कार्यक्रमाला हिरवी झेंडी दाखवून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. आपण त्यांच्याशी आज मुलाखत घेऊया. बाविस्कर साहेब, तुम्ही सांगा की आज तुम्ही इथे गाडीचं इथं उद्घाटन करायला आलेले आहात, नेमके काय आहे प्रकार आणि या गाडीच्या उद्घाटनाबद्दल तुम्हाला काय म्हणतो?
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपल्या बोदवड तालुक्यामध्ये जवळजवळ 75% आपण उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. उर्वरित 25% उद्दिष्ट हे आपल्याला 15 ऑगस्ट पर्यंत कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे. तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत प्रतिसाद मिळालेला असून 15 ऑगस्टपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या तालुका हा हागणदारीमुक्त करायचा आहे. त्या दृष्टीने प्रचार प्रसिद्धीची मोहीम व्यापक प्रमाणात करण्यासाठी आपल्याला हे वाहन पुरवण्यात आलेलं आहे. या वाहनाच्या अनुषंगाने आपण प्रत्येक गावामध्ये ज्या गावा आपल्या हागणदारीमुक्त व्हायचे राहिलेले असतील अशा सर्व गावामध्ये प्रचार आणि प्रसिद्धीचा मोठ्या प्रमाणात आपण प्रचार करणार आहोत. आणि
की काय म्हणता येईल की आजपर्यंत किती तालुक्यातील किती गावं हागणदारीमुक्त झालेले आहेत?
आतापर्यंत आपले 26 गावात हागणदारीमुक्त झालेले आहेत. 12 उर्वरित गावांचा 15 ऑगस्टपर्यंत कोणत्याही परिस्थितीत हागणदारीमुक्त आपल्याला करायचे आहेत. बेसलाईन सर्वेप्रमाणे साधारणतः 11,000चं उद्दिष्ट आपल्याला देण्यात आलेलं होतं. या आतापर्यंत आपल्या जवळजवळ फक्त 2600 शौचालय आपल्याकडे आता बाकी आहे. म्हणजे साधारणतः 75% उद्दिष्ट आपलं पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि 25% उद्दिष्ट आपलं पूर्ण करायचं आहे बाकी.
आपण बघितलेलं आहे BDO साहेब की वेळोवेळी जर शासनाचा पाठपुरावा करावा लागतो आणि त्या पाठपुराव्याअंतर्गत लोकांचा जो गैरसमज होतो की कागदपत्राची पूर्तता केली जात नाही आणि त्यामध्ये शासनाच्या भरपूर योजना हे अपूर्ण राबवल्या जातात. तुम्हाला काय म्हणता येईल की या ज्या शासनाची जी मोहीम आलेली आहे शौचालयाची, त्यामध्ये लोकांनी न घाबरता कितीपर्यंत तुमच्यापर्यंत यायला पाहिजे आणि कुठल्या प्रकारचा तुमचा सहभाग आहे आणि तुम्ही लोकांना यामध्ये सहभागी करून घेणार आहात?
आमच्याकडे ग्रामीण पातळीवर ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना प्रचार प्रसिद्धी करून लोकांना उद्युक्त करण्यात येते. त्यांचे प्रस्ताव आपल्याकडे आल्यानंतर आपण लागलीच वरिष्ठ जिल्हा पातळीवर आपण प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवतो. ऑनलाईन झाल्यानंतर आपण लागलीच त्यांचं पेमेंट करतो. कुठल्याही प्रकारे जनतेनं घाबरून न जाता किंवा विलंब लागतो असा गैरसमज न पसरवून घेता ताबडतोब त्या प्रस्ताव आपल्याकडे सादर करावे, जेणेकरून आपले प्रस्ताव लवकर मंजूर होऊन आपल्याला अनुदानाचा प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल.
धन्यवाद सर. आताच आपण ऐकलं आहे की BDO साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे न घाबरता लोकांनी शासनामध्ये येऊन त्यांनी परिपूर्तता केली कागदपत्राची, लवकरात लवकर त्यांना शौचालयासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल. आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की बोदवड पंचायत समितीचे सभापती व BDO यांनी आपल्यासमोर इथे एक वाहन दिलेलं आहे. त्या वाहनानुसार प्रचार व प्रसार माध्यमाचा उपयोग करून त्याचा प्रचार प्रसार करण्यात येईल आणि आज त्यानिमित्त इथे त्यांनी आज गाडीसुद्धा उद्घाटनासाठी ठेवलेली आहे. हा कॅमेरामन सलमान सह JBN महाराष्ट्राचे जिया शेख, बोदवड. नमस्कार, JBN Maharashtra न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही उपस्थित आहे JBN महाराष्ट्राला घेऊन जळगाव जिल्ह्यातील सर्वात कमी वयाचे सभापती गणेश पाटील यांच्याजवळ. हो, बोदवड पंचायत समितीमध्ये नुकतेच आरूढ झालेले नवनिर्वाचित सभापती गणेश पाटील हे जळगाव जिल्ह्यातील नवयुवक सर्वात कमी वयाचे आहे. आज पंचायत समितीला आम्ही त्यांना भेट दिली असता JBN Maharashtra या चॅनलबद्दल त्यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच JBN महाराष्ट्राजवळ आज त्यांनी त्यांचे कथा अनुभव आपले सांगितलेले आहे. आज आमच्यासोबत गणेश पाटील इथं उपस्थित आहे. आम्ही आज JBN महाराष्ट्रावर गणेश पाटील यांची ओळख करून देणार आहोत. गणेश भाऊ पाटील, स्वागत आहे तुमचं आमच्या JBN Maharashtra news चॅनलवरती. सर्वात आधी आपण एक जाणून घेऊया की ज्या वेळेस राजकारणाच्या घडामोडी सुरू होत्या आणि इतक्या कमी वयामध्ये तुमचं राजकारणामध्ये जाणं, त्या कमी वयामध्ये सभापती पद मिळवणं, कसा अनुभव आलेला आहे तुमचा राजकारणाचा?
मला म्हणजे माझे पहिल्यापासून माझे वडील BJPचं काम करत होते, त्यांच्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने मी युवा कार्यकर्ता म्हणून युवा टीममध्ये जिल्ह्यावर 10 वर्ष काम केलेलं आहे, जिल्हा सदस्य म्हणून. नंतर भाऊंनी मला पंचायत समितीची उमेदवारी दिली आणि त्या माझ्या गावाचं 400 मतदान आणि माझ्या विरोधातल्या उमेदवाराच्या गावाचं 4500 मतदान असूनसुद्धा लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व लोकांचे आभार मानतो.
गणेश भाऊ, तुम्ही आभार व्यक्त केलेला आहे, परंतु आज तुम्ही सभापती पदावर आरूढ झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की लोकांसाठी काय काय कार्य करावे, लोकांची मनामध्ये कसली भीती असते आणि त्याच्यानंतर कसा एक क्लेश त्यामध्ये येतो, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार आहात?
आमची अशी अपेक्षा आहे की लोकांनी इकडे तिकडे न फिरता थेट माझ्यापर्यंत यायचं आणि माझ्यापर्यंत आल्यानंतर मी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी केव्हाही कटिबद्ध आहे. मी माझ्या स्टॉपला सोबत घेऊन व प्रत्येक काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि करेल. तर लोकांनी थेट माझ्याशी संपर्क साधला असता एकही माणूस इथून बिना अपेक्षेचा पूर्ण जात नाही इथून. म्हणजे प्रत्येकाची पूर्ण अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय मी इथून त्यांना जाऊच देत नाही आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत ते इथं बसून सोडवून घेतो.
कोणत्या योजना आहे शासनाच्या ते तुम्हाला याबद्दल सांगता येईल का? जसं आज आपण इथं बघितलेलं आहे की स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आज एक नवीन मोहीम तुम्ही सुरू केलेली आहे आणि प्रथम सभापती म्हणून आज 75% बोदवड तालुका हा हागणदारी मुक्त झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 25% 15 ऑगस्टपर्यंत करण्याचा तुमचा संकल्प जो आहे, या संकल्पानुसार तुम्ही कोणत्या योजना हाती घेतलेल्या आहे आणि त्यासाठी तुम्ही कोणतं कार्य करणार आहात?
आता आम्ही जनजागृती मोहीम राबवायसाठी एक व्हॅन लावलेली इथं की गावात घराघरापर्यंत जाऊन लोकांना हागणदारी मुक्त करणे त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही एक टीम तयार केलेली आहे. ती टीम त्या गाडीमध्ये फिरणार आहे प्रत्येक गावागावात आणि ते हागणदारी मुक्त करण्याचं त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी ती टीम आम्हाला सहकार्य करणार आहे. आणि लोकांना हागणदारी मुक्त करण्यासाठी आता आमच्या इथं 75% आमचा तालुका हागणदारी मुक्त झालेला आहे. आता जो राहिलेला 25% आहे त्याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू आणि येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण तालुका हागणदारी मुक्त करू असा आम्ही संकल्प केलेला आहे.
तरी आज तुम्ही जी माहिती आम्हाला दिलेली आहे त्याच्यानुसार कोणत्या शासनाची अशी योजना आहे का त्याच्यामध्ये शौचालयाचा निधी उपलब्ध करून देण्याचा मानस असतो आणि तो निधी कसा उपलब्ध होतो लोकांना?
इथं दोन योजना आहेत आमच्या, एक म्हणजे स्वच्छ भारत मिशन आणि एक MRGS. MRGS अंतर्गत काही हागणदारी मुक्त गावामध्ये आम्ही MRGS मार्फत संडासींचं काम पूर्ण केलं आणि काही जे आहे ते त्या स्वच्छ भारत मिशन याच्या अंतर्गत पूर्ण केलेले आहे.
स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आज गणेश पाटील यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की सभापती पदावर आरूढ झाल्यानंतर त्यांनी जनसंपर्काचा हाती ध्यास घेतलेला आहे. जास्तीत जास्त करून जनसंपर्क त्यांचा दांडगा असल्यामुळे लोकांची सेवा करणे हा त्यांचं उद्दिष्ट आहे आणि त्या अंतर्गतच भारत स्वच्छ अभियानांतर्गत त्यांनी आज जी मोहीम सुरू केलेली आहे त्या मोहिमेअंतर्गत 75% बोदवड तालुका हागंदारी मुक्त झालेला आहे. येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत 25% हागंदारी मुक्त करून लवकरात लवकर शासनातर्फे जाहीर होणारा बक्षीस बोदवड तालुक्याला मिळावा यासाठी ते कार्यक्षम राहणार आहे. अत्यंत खेळामिळीच्या वातावरणामध्ये गणेश पाटील हे इथलं कारोबार चालवत आहे. लोकांनी आज त्यांच्यावर जो भरोसा दाखवलेला आहे, बोदवड तालुक्यातील जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले आणि त्याचाच आज पाठपुरावा त्याच्या अंतर्गत करत गणेश पाटील हे आपलं कार्य करीत आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या सोबतच JBN महाराष्ट्रातर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो व याच प्रकारे त्यांनी बोदवड तालुक्याचा राज करत राहावा अशी आशा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.